Laxman Hake यांचं उपोषण सुरू आहे, मात्र त्यांच्या उपोषणाला मुख्यमंत्र्यांकडून पाहिजे तसा दखल घेतली जात नाहीये आणि प्रतिसाद मिळत नाहीये, म्हणून त्यांचे समर्थक चिडले. Laxman Hake यांचे समर्थक चिडले आणि ते रस्त्यावर उतरले आणि इथे टायरांची जाळपोळ करण्यात आलेली आहे. धुळे सोलापूर महामार्गावर जालना इथे वाहतूक रोखण्यात आली. पोलिसांनी देखील मध्येच हस्तक्षेप केला. कशा प्रकारे इथे टायर जाळण्यात आली आणि रस्त्या रस्त्यावर उतरत घोषणाबाजी करण्यात आली, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, आपण ते पाहतो. या संतप्त आणि आक्रमक झालेल्या आंदोलकांशी आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी केलेली बातचीत आपण पाहूयात.
सहा दिवसापासून जर बघितलं तर वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी बचाव आरक्षणासाठी Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र त्या उपोषणाकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांकडून करण्यात आला होता. आज Laxman Hake यांची तब्येत देखील खालावली, नवनाथ वाघमारे यांची देखील तब्येत खालावली होती. वैद्यकीय पथकाकडून त्यांना उपचार घेण्याची विनवणी करण्यात आली, मात्र त्यांनी उपचार देखील नाकारले आणि त्यामुळे आता ओबीसी बांधव जे आहे ते आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती मी उभा आहे. या ठिकाणी जर बघितलं दुतर्फा वाहतूक जी आहे ती जाम झाली, ओबीसी बांधव जे आहे ते रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळाले आहे. माझ्यासोबत काही ओबीसी बांधव देखील आहेत. काय सांगाल, तुम्ही रस्ता रोको करत आहात?
हो, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत आणि आमच्या आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचा बचाव झाला पाहिजे.
आम्हाला धक्का नाही लागला पाहिजे.
काय मागण्या घेऊन तुम्ही रस्ता रोको करत आहात?
आम्हाला धक्का लागला नाही पाहिजे आमच्या ह्याच्यामध्ये ओबीसी मध्ये. तुमचं मराठ्याचं आरक्षण काही असो, काही घेणं देणं नाही आम्हाला. तुम्ही तुमचं कसं मागून घ्यायचं घ्या, पण आमच्या ओबीसी मध्ये धक्का नाही लागला पाहिजे.
हा, Laxman Hake यांची प्रकृती खालवत चालू आहे, तुम्ही अचानक रस्ता रोको केलेला आहे.
आज आम्ही आमच्या लक्ष्मण हाकेच्या एका हाकेला सर्व आमचे समाज बांधव, ओबीसी समाज बांधव एकवटलेले आहेत. आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला थोडा देखील धक्का लागला नाही पाहिजे. तुम्हाला स्वतंत्र आरक्षणाबद्दल आम्हाला काही नाही, पण ओबीसी मधून आरक्षण, त्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. सरकारने यावर काहीतरी पावलं उचलली पाहिजे.
काय सांगाल, काय वाटतं सरकारने काय करायला हवं?
सरकार आणि ओबीसीच्या विरोधात आमच्या विरोधात जाऊ नये. Laxman हाकेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी माजलगावून आलो.
हा, मुख्यमंत्री दुर्दफा करता असा आरोप. हा, नक्की ज्या ठिकाणी जर बघितलं तर सध्या ओबीसी बांधव जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांकडून या आंदोलनाचे जे आहे ते दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील येथील काही ओबीसी बांधवांनी केला आहे. त्यामुळे आता सरकार याकडे काय पाहतं हे देखील पाहणं तिथे महत्वाचं ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर पोलीस जे आहे ते आता रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळाले आहे. त्यांनी आता पोलिसांकडून जे आहे ते आता ओबीसी बांधवांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न जे आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस आणि ओबीसी यांच्यामध्ये आता काय चर्चा होती हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. वडीगोद्रीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
संतप्त झालेले आणि आक्रमक झालेले आंदोलक कशा प्रकारे रोष व्यक्त करताना या संदर्भातली बातचीत विजय चिडे यांनी केली. विजय चिडे आता थेट जोडले गेलेले आहेत त्याच ठिकाणाहून. विजय, सध्याची काय परिस्थिती आहे आपण पाहतोय, जाळपोळ देखील करण्यात आलेली आहे, हिंसक वळण येत आहे का या आंदोलनाला?
हा, नक्कीच जर बघितलं तर वडीगोद्री या भागामध्ये जर बघितलं तर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो ओबीसी बांधवांनी अडवला होता. या ठिकाणी चक्क सरकारच्या जाहीर निषेध करत जे आहे ते टायर पेटवण्यात आलं. टायर पेटवून या ठिकाणी सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
जी
मराठाचं ज्यावेळेस रस्ता रोको झालं, उपोषण झालं, त्या ठिकाणी मुख्यमंत्री आले, नेते आले, जिल्हाधिकारी आले व पदाधिकारी आल्याचा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांनी केला आहे. मात्र आमच्या उपोषणाला आजचा सहावा दिवस आहे. आमच्या दोन्ही नेत्यांचे जे आहे ती प्रकृती खालवत चाललेली आहे, तरी सरकार जे आहे ते याकडे दुर्लक्ष करण्याचा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांनी केला आहे. त्या निषेधार्थ जे आहे ते संतप्त होत त्या ओबीसी बांधव जे आहे ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती येऊन त्यांनी आता हे टायर पेटवलं आहे. यामध्ये जर बघितलं तर पोलिसांनी काही ओबीसी बांधवाची झटापट देखील झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे पोलिसांनी देखील वेळेत हस्तक्षेप केला असल्याने आता मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे.
जी
मात्र यावेळी जर बघितलं तर पोलिसांचा जो आहे शेकड्याच्या प्रमाणे या ठिकाणी ताफा दाखल झालेला आहे आणि पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. काही पोलिसांनी आणि ओबीसी बांधवांनी मधात समन्वय करून जे आहे ते आता कार्यकर्त्यांना माघारी पाठवलं आहे.
जी ठीक आहे, कार्यकर्ते माघारी गेलेले आहेत, पोलिसांचा हस्तक्षेप इथं पाहायला मिळाला. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.